हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे शनिवारचा आणि आता संध्याकाळचे 7, 7:15 वाजले होते. मी आणि राज चाललो होतो बर्थडेसाठी. आमच्या कॉलेजचे एक स्टाफ मेंबर आहेत मॅडम, तर त्यांच्या मुलाचा बर्थडे होता, तर तिकडंच चाललो होतो आम्ही. आणि राज आणि मी आम्ही दोघंजणं चाललो होतो गाडीवरती. आणि त्याच्यासाठी गिफ्ट पण घेतलं होतं आणि हे इथं आधी पॅक केलं होतं घरी. त्याच्यामध्ये डॉक्टर सेट घेतला होता एक. आता तो 2 वर्षाचाच आहे, मग दुसरं तरी काय गिफ्ट घ्यावं, गाड्या वगैरे हे तर असतातच. मग मला त्याच्यात हे चांगलं वाटलं, तर ते गिफ्ट घेतलं.
खाली बसवा त्याला. Birthday to you.
काय नाव आहे?
Advik.
मोठ्याने बोला ना काही.
आणि संडेच्या दिवशी सकाळी सकाळी आम्हाला कॉलनीमध्ये कॅमलचं दर्शन झालं. तर आता 2-3 रविवार झालं सुट्टीच्या दिवशी येतात ते कॉलनीमध्ये. आणि राजला म्हटलं होतं बस म्हणून, पण तो म्हटलं नको, त्याच्यावरती माशा असतात, नाही बसला तो. मग बाकी मग माझा आंघोळ वगैरे झाला आणि आज मी मस्त हेअर वॉश केला होता. रात्री बड्डेवरून आलो काल आणि आल्या आम्ही 9-10 वाजले होते घरी येऊपर्यंत, जेवण वगैरे करून आलो. मग आल्यानंतर राजला झोपी लावलं, केसांना छान तेल लावलं, मसाज केला आणि आज मस्त हेअर वॉश केला आहे. आणि माझे हे 1-2 पार्सल आले आहेत, दोन इथे आहेत, बाकी 2-3 समोर हॉलमध्ये आहेत, पण मी तुम्हाला आत्ता नाही दाखवणार ते कशाचे पार्सल आहेत ते. लवकरच याचा एक मी शॉपिंग हॉल जो आहे तर तो घेऊन येणार आहे, ते सो तिथे बघा तुम्ही. आणि हा शॉपिंग हॉल तुम्हाला नक्की आवडेल, खूप छान मी प्रोडक्ट्स यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता बाकीचं सगळं आवरता आवरता दुपार झाली. तर आज एकादशी होती, आत्यांना उपवास असतो, तर त्यांनी इथं खिचडी केली होती. आणि सकाळी आज रविवार आहे तर बाजार असतो आणि सकाळी सकाळी शेतकऱ्याचे जो बाजार भाजीपाला आहे तर तो मिळतो. तर पप्पा सकाळी गेले होते तर त्यांनी घोसाळे आणले होते ताजे, म्हणजे पारोसा दोडकं म्हणतात काही ठिकाणी, तर त्याचे भजे केले होते आणि सांडग्याची भाजी होती, तर ते घेऊन मस्त जेवण केलं. आणि राज झोपला होता, तर म्हटलं आता मग काय करायचं, तर मग हे नायकावरून मी एक पार्सल घेतलं होतं, म्हणजे बरेच दिवस झालं घेतलेलं, पण ते मला सापडत नव्हतं. आता सकाळी मला ते घरातला पसारा आवरताना सापडलं. तर त्यामध्ये मी हे 4 मास्क घेतले होते. हे गोल्ड एकचं एक आहे आणि हे रोज आणि गोट मिल्कचं एक आहे, टर्मरिक आणि व्हिटॅमिन सीचं एक आहे आणि पर्ल आणि हॅलोरॉनिक ॲसिडचं एक आहे. तर हे 4 मास्क मी बरेच दिवस झाले घेतलेले, तर ते मला सकाळी सापडले. तर म्हटलं चला आता हा मास्क जो आहे तर तो मी लावते, कारण तो फक्त लावायचा आहे. आणि तशी पण मी आता काय दुपार झाली होती, जेवण वगैरे झालं होतं, आरामच करणार होते. तर म्हटलं झोपल्या झोपल्या हा मास्क लावत म्हणून. बरेच दिवस झालं मी एवढ्यात काय लावला वगैरे नव्हता. आणि मग हा मास्क लावला चेहऱ्यावरती आणि झोपले नाही, मोबाईलच बघितला, म्हणजे व्हिडिओ जो आहे तर तो एडिट वगैरे केला आणि मग तोपर्यंत तो तसा चेहऱ्यावरती ठेवला. पण लावल्यानंतर ना छान फील येत होता, असं मऊ झाली होती त्वचा चेहऱ्याची. आणि नायकाचे आहेत ते, मी आत्तापर्यंत सगळे नायकाचेच वापरले, दुसऱ्या कुठल्या ह्याचे नाही वापरले मी. तर हे रोजचं मी जे आहे तर ते लावलं होतं. आणि संध्याकाळची वेळ झाली तर इथं आता राजला आणि त्याच्या पप्पांना संध्याकाळी नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी केली होती. सकाळी मी आणि आत्याने आम्ही दोघांनीच खाल्ली, राजला आणि त्यांना नाही केली, म्हटलं गरम गरम करता येईल. तर आता इथं त्यांच्यासाठी खिचडी करते. आणि आज आम्हाला जायचं आहे कड्याला, पण राजच्या पप्पांना घरी यायला थोडासा वेळ होता. तर मग घरातली जी काही थोडीफार राहिलेली कामं होती तर मग मी ती आवरून घेते म्हणलं पटकने. तर त्यामध्ये फरशी जी आहे तर ती पुसायची राहिली होती. तर सध्या आमच्या मावशी नाही आहेत फरशीवाल्या. सकाळीच बेसिंग वगैरे ते सगळं आवरलं आणि तेव्हाच फरशी पुसायची होती, पण दुपार झाली, मग मला लई कंटाळा आला. त्यामुळं मग म्हटलं मी आत्ता आवरते. आणि आता कड्याला जायचं होतं तर त्याच्या डॅडांना यायला थोडा वेळ होता, तर म्हटलं तेवढ्या वेळामध्ये होऊन जाईल, कारण तिकडून यायला उशीर झाला तर मग परत तसंच राहील. त्यामुळं मग इथलचं हे फरशी वगैरे सगळं आवरून घेतलं. रविवारचा दिवस असाच जातो. आठवड्याभराचे सगळे जेवढे काही पेंडिंग कामं असतात तर ते सगळे करण्यामध्येच जातं. आठवडाभर घाई गडबडी तिकडं तिकडं फेकाफेक केलेली सगळी रविवारी परत नीट ठेवावं लागते आणि परत सोमवारपासून तितकाच गोंधळ होतो. बेडशीट, टॉवेल, कपडे राजचे, त्यांचे, माझे सगळे आवरण्यातच वेळ जातो. रविवारची सुट्टी तर सगळी अशीच जाते. आणि आणखी थोडेफार बाकीचे काही गोष्टी असतात तर त्याच्यामध्ये ही फरशी वगैरे आवरून घेतली आणि मग माझं आवरलं. आणि मग आता निघालो होतो कड्याला. राजची सोनोग्राफी करायची होती पोटाची, कारण मागच्या 5-6 दिवसापासून तो म्हणत होता पोट दुखतंय. तसं डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांनी मेडिसिन पण दिले होते. ते बोलले एवढ्यावरती जर राहिलं तर मग काय प्रॉब्लेम नाही, पण जर तो याच्यानंतरनं पण म्हणला दुखतंच आहे तर आपण एक सोनोग्राफी करून बघू.
औषधं दिले 3 दिवस, त्याच्यानंतरनं तो काय म्हणला नाही, पण आता गुरुवार शुक्रवार परत 2 दिवस तो म्हणला की पोट दुखतंय. मग म्हटलं एकदा आपण एक सेफ साईड म्हणून दाखवूनच घेऊ, कारण ते डॉक्टर रविवारीच येतात, नगरवरून येतात. म्हटलं परत मध्ये जर म्हणलं तर मग नगरला जावं लागेल किंवा मग 8 दिवस थांबावं लागेल परत. त्यामुळे मग म्हटलं की एक करून घेऊ म्हणून. नंतर आणि मी हे तुम्हाला जे मंगळसूत्र हॉल मी तुमच्यासोबत शेअर केला होता, तर त्याच्यातलं हे मी मंगळसूत्र घातलं आहे आणि एकदम छान दिसतंय आणि हाईट पण एकदम त्याची व्यवस्थित, इयरिंग्स पण त्याच्यावरतीच घातले आहेत मी. कसं दिसते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोनोग्राफी केली राजची, पण त्याच्यामध्ये काही असं आलं नाही आहे. ते बोलले की वातावरणाने वगैरे थोडंफार मुलांना झालं असेल इन्फेक्शन. ते डॉक्टर पण तसंच बोलले होते, पण एक सेफ साईड म्हणून आम्ही केली. घरी आलो साधारण 9-9:30 वाजले होते, तेव्हा काय मला भूक नव्हती, पण आता वाजले होते 11:45. 11, 11:15 वाजता मला इतकी भूक लागली. म्हटलं ठीक आहे तसं झोपता येईल पाणी पिऊन, पण मला काही केलं झोपच लागेना. मग किचनमध्ये गेले तर पाहिलं तर काहीच नव्हतं. भाजी होती थोडीशी, पण भाकरी पण नव्हती आणि पोळी पण होती. मग खाणार कशासोबत? मग मला डब्यामध्ये एक मॅगीचं पॅकेट सापडलं, एकच सापडलं. मग रात्री 11:45 वाजता मी ती मॅगी केली आणि मग खाल्ली. तुम्ही पण असं करता कधी कधी? नंतर नंतर मलाच इतकं हसायला येतं, 12 वाजता कोण मॅगी खातं?